मित्रांनो, या शेतकरी जोडीने काय केलेलं आहे पहा. सध्या अनेक ठिकाणी प्रामाणिकपणा नाहीसा होत असून पैशाच्या हव्यासापायी अनेक घटना घडल्याच्या पाहायला मिळत असतात. परंतु या व्हायरल घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर झालं असं की निमगाव म्हाळुंगे येथील मनोहर संभाजी चव्हाण हे गावातील रणसिंग मळा रस्त्याने डेअरीवर दूध घेऊन घरी परतत असताना त्यांना रस्त्यावर एक पर्स सापडल्याने त्यांनी पत्नी रुपाली यांना दाखवत पर्सची पाहणी केली असता त्यामध्ये 5 तोळे सोन्याचे दागिने होते. आता 5 तोळे सोने म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की त्याची किती रक्कम असेल. काही रोख रक्कमसुद्धा होती. फोटो, ATM कार्डवर कागदपत्रे मिळून आली. आता या शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा बघा. पर्समधील फोटो व ओळखपत्राच्या आधारे हनुमंत रामभाऊ रणसिंग यांचा मोबाईल नंबर मिळून आला. त्यांच्याशी संपर्क साधत काही हरवले आहे का याची विचारपूस करून वर्णन विचारले असता हनुमंत व त्यांच्या पत्नीने अचूक माहिती दिली. मनोहर चव्हाण यांनी रणसिंग दाम्पत्याला घरी बोलवत दागिने व रोख रकमेसह पर्स त्यांच्याकडे सुपूर्त केले. दरम्यान पर्समधील दागिने व रोख रक्कम पाहून रणसिंग दाम्पत्याला अत्यानंद झाला. तर मनोहर चव्हाण यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आभार मानत काही बक्षीस देऊ केले, मात्र त्यांनी ते नाकारले. खरोखरच अशा माणसांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.